आज आपल्या घाटशीळ पारगाव येथे गहिनीनाथ गडाचा आपले श्रद्धास्थान वामन भाऊ यांचा परंपरागत नारळी सप्ताह होत आहे. या नारळी सप्त्याला आवर्जून आपल्या सर्वांची भेट घेण्यासाठी आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान विठ्ठल महाराज यांच्या आग्रहाने, प्रेमाने, निमंत्रणाने इथे आवर्जून आलेले या राज्याचे मुख्यमंत्री, या बीड जिल्ह्यासाठी आपण नवीन नाहीत. अनेक कार्यक्रम, अगदी मुंडे साहेबांच्या गोपीनाथ गडाचं भूमिपूजन ते लोकार्पण ते त्यांचे प्रत्येक जयंती पुण्यतिथी आवर्जून उपस्थित राहणारे आणि आमच्या या वामन भाऊंच्या परंपरेला आवर्जून मान देण्यासाठी आलेले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, मंचावर उपस्थित माजी या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले जयदत्त अण्णा क्षीरसागर, या मंचावर उपस्थित असलेले भारतीय जिल्हा जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख, आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस, आमच्या केजचे आमदार नमिता ताई मुंदडा, मंचावर उपस्थित आपल्या अगदी शेजारच्या प्रत्येक सप्त्याला आवर्जून येत असणाऱ्या आमच्या आमदार मोनिका राजळे, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीरभाई काजी, आमचे बंधू प्रतापराव ढाकणे, आमचे दुसरे बंधू जयहरी जयहरी म्हणून काम करतात आणि काम चांगलं करतात आदरणीय बाळासाहेब मुरकुटे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माझ्या वडिलांचे मित्र आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे सर्व इथे असलेले कार्यकर्ते, सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व वामन भाऊंवर श्रद्धा असणारे सर्व वडीलधारी मंडळी, म्हणजे इथे टोपीवाले पागोटेवाले सगळे दिसतात, त्यांना माझा खूप खूप हात जोडून प्रणाम. समोर सारख्या हात हलवतायत, वर हात देऊन टाळ्या वाजवतायत जोर जोरात त्या माझ्या माय माऊलींनो, आणि घोषणा देऊन ओरडाआरडा करून असा बीड जिल्ह्याची अशी दणदणीत कार्यक्रम आहे असं वाटतंय असं करणारे माझे युवा बांधव, या कार्यक्रमाला ज्यांनी हे आयोजन करतायत हे गाव आमचं सरपंच नवनाथ प्रकाश खेडकर, महादेव ढाकणे, उपस्थित सर्व मान्यवर आणि मी परत एकदा आमच्या विठ्ठल बाबांच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या बीडकरांच्या माध्यमातून, घाटशीळ पारगावच्या आलेल्या सगळ्या वडीलधारी मंडळी, माझ्या माय माऊलींच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचे स्वागत करते. मला आठवतं एकदा मुंडे साहेबांनी मला सांगायचे नेहमी की मला हे कार्यक्रम जमणार नाही, तो कार्यक्रम जमणार नाही आणि तू कर. मी राजकारणात नवीन नवीन होते आणि भगवानगडावर नेहमी बाबांची दसऱ्याचा कार्यक्रम असायचा, आम्ही जायचो, बघायचो. मला साहेबांनी एक दिवशी सांगितलं की विठ्ठल बाबांचा आदेश आहे आणि तुला इथे गहिनाथ गडावर जायचंय. आणि मी पहिल्यांदा, मला वाटतं दोन हजार दहाला का काय आले होते बाबा, दोन हजार दहाला मी आले होते. आणि मग हे सगळे मंडळी होतीच इथे, वनवे दादा होते, हे रामराव खेडकर होते, सगळे होते. आणि मी पहिल्यांदा तिथे भाषण केलं आणि मग दादा म्हणले आता काही पाठवायची गरज नाही, मी नाही आलो तरी पंकजावर भागवून घ्या, भागताय की नाही हे दादा साहेबांनी विचारलं. आणि तेव्हापासून मी तिथे आले. मध्ये काही एक दोन ठिकाणी कारणामुळे, तब्येतीमुळे, आणखी काही अडचणीमुळे एक दोन वेळा ते सप्ताहाला येऊ शकले नाही. आज इथे खरं तर लातूरला कार्यक्रम माझा होता. आता आम्ही कसे देवेंद्रजी फडणवीस साहेब, आम्ही कसे आहेत, आम्ही जिल्ह्याचेच आहेत, आम्ही जिल्ह्याच्याच लेकी आहेत. हा सप्ताह आमच्या अंगकारणी जागलेला आहे, आम्हाला ह्याचं सवयीचा भाग आहे. मग मी म्हटलं आपण थोडं गृहीत धरावं म्हणून मुंडे साहेबांचं मंदिर बनवलंय रोहला म्हणून चाकूर मध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये. आणि त्या लोकांनी दोन महिने आधी माझी वेळ घेतली होती. आणि मी म्हटलं साहेबांना जाऊन दहा वर्ष झाले, अजून काय तुम्ही मंदिर बनवताय रे इतके? नाही म्हणले ताई, आम्ही तीन चार वर्ष झाले आम्ही पैसे करून एकत्र करून भगवान बाबांचं आणि साहेबांचं तिथे काम कार्यक्रम घेतला. पण मुख्यमंत्री महोदय येणारे म्हटल्यावर मी त्यांची हात जोडून क्षमा मागितली. म्हणलं मुख्यमंत्री माझ्या जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि म्हणून मला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता येणार नाही. अक्षरशः तिथले सरपंच म्हणजे अश्रूच्या धारा लागल्या होत्या. मग मी त्यांना सर शब्द दिला की मुख्यमंत्र्यांनाच घेऊन मी पुढचा कार्यक्रम तुमच्या चाकूरमध्ये करेन म्हणून. तर आता तो शब्द तुम्ही आम्हाला आज पाळा, म्हणजे त्यांचं समाधान होईल आणि त्या कार्यक्रमालाही आपल्याच हस्ते आपण पुढे नेऊ शकू. या बीड जिल्ह्यामध्ये खरं तर हा डोंगर कपाऱ्यातला भाग आहे. जेव्हा वामन भाऊ, भगवान बाबा यांनी हे सगळे व्रत घेतले, इथे लोकांना रोजगार नाही, दुष्काळ आहे, प्यायला पाणी नाही. आणि म्हणून मग या भागातल्या लोकांनी सन्मानाने जावं, देवाचं नाम जप करावा, नामस्मरण करावं, सतत चांगल्या कामामध्ये गुंग राहावं, याच्यामुळे ही परंपरा आहे. मला वाटत नाही की आपल्या मोनिकाताईंच्या तिकडचा भाग नगर जिल्हा हो आणि बीड जिल्ह्यामध्ये जी परंपरा ही कुठेही नाही अशी परंपरा की आता पुढच्या वर्षीचे सुद्धा नारळ हे आता दिलेले आहेत. आणि नारळी सप्त्याची परंपरा आहे, ही अत्यंत थोर परंपरा आहे आणि या परंपरेचा मान राखून आपण इथे आलेला आहात. आमच्या वामन भाऊंना असं म्हणतात की इथूनच सगळ्या वारकरी संप्रदायाचा जन्म आहे, इथूनच सगळे अधिष्ठान सुरू होतात. वामन भाऊंना वाचा सिद्धी होती, ते जे बोलायचे ते खरं व्हायचं, असं वामन भाऊंची प्रतिमा आहे. म्हणून सर इथे लोक श्रद्धा पण येतात आणि तेवढा धाक पण आहे वामन भाऊंचा की लोक घाबरतात. वामन भाऊंची गादी म्हणजे कडक वामन भाऊंचा एक असा धाक आहे, वामन भाऊंचा एक आशीर्वाद आहे, वामन भाऊंची एक कडक परंपरा आहे. कर्मठ असं वामन भाऊंचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या वाचा सिद्धी सगळ्यांना परिचित आहे. म्हणून मला असं वाटतं, असं म्हणतात की हे जग हे एका स्त्रीने निर्माण केलेलं आहे, आदी पराशक्तीने निर्माण केलेलं आहे. ज्याच्या अंगी वैराग्य आहे आणि ज्याच्या कर्मात वैभव आहे तोच जीवनामध्ये पुढे जाऊ शकतो. कारण आपल्या समोर सोन्याच्या राशी जरी लावल्या तरी त्याला स्पर्श न करण्याचं वैराग्य जर कुणाकडून शिकायचं असेल तर ते वामन भाऊ कडून शिकावं. आणि आपल्या जीवनामध्ये एक वैभव असताना, सगळी संपदा असताना देखील अत्यंत सर्वांचा त्याग करून या ईश्वराच्या मार्गाने जाण्याचं वैभवशाली परंपरा कोणाची तर ते भगवान बाबांची आहे. तर हे वैभव आणि हे वैराग्य ईश्वर चरणी प्रार्थना करते, मोहटा देवी जवळच आहे, मोहटा देवीच्या चरणी प्रार्थना करते की हे वैराग्य आणि हे वैभव सोबत राहूनच जीवनामध्ये काम करता यावं. मुंडे साहेबांचं नाव मोठं करण्याची माझी ऐपत नाही, पण ते लहान न करण्याचं तरी काम माझ्याकडून होऊ नये. मी जीवनामध्ये सामान्य माणसाचं भलं नाही करू शकले, पण कुणाला दुखवू नये हेच आशीर्वाद या निमित्ताने वामन भाऊंच्या चरणी आणि तुमच्या चरणी मी मागते. आणि एवढंच सांगते, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. एवढ्याच्या उन्हाच्या रखरखात जमलेल्या या सगळ्या गरिबांसाठी, या कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ऊसतोड कामगारांसाठी, मजुरांसाठी सदैव कष्ट करण्याची बुद्धी शक्ती देवाने मला द्यावी. आणि मुख्यमंत्री महोदय, आपल्यावर बीड जिल्ह्याने प्रेम केलेलं आहे. बीड जिल्ह्यांचा आता हा गड आपण दत्तक घेऊन टाका, वामन भाऊंचा गड. कारण कसं आहे, सत्तेशिवाय काही होऊ शकत नाही. आम्ही प्रेम करू शकतो, आम्ही गडाच्या वाऱ्या करू शकतो, आम्ही गडाची भक्ती करू शकतो. या लोकांनी सांगितलं तर धुनानी माखलेल्या, रापलेल्या, धुळीनी माखलेल्या या कातड्याचं जोडं करून त्यांच्या पायात सुद्धा घालू शकतो, पण सत्तेशिवाय विकास होऊ शकत नाही. तुमच्या रूपाने इथे सत्ता आलेली आहे. मी पाच वर्ष सत्तेत नव्हते तेव्हाही गडाच्या विकासासाठी तुम्ही सहकार्य केलंय. पालकमंत्री असताना मी जे केलं त्याही पेक्षा जास्त तुमच्या काळात व्हावं. आता सुद्धा मी पालकमंत्री जरी जिल्ह्याची नसले तरी पालक म्हणून तुम्हाला विनंती करते की तुम्ही हे गड दत्तक घ्या आणि त्याचा भरभरून विकास करा. आणि या गडाचा विकास करा म्हणजे काय, तर इथे येणाऱ्या भाविकांचा विकास करा, इथे येणाऱ्या भाविकांची सोय करा, त्यांच्या जीवनामधले कष्ट कमी करण्यासाठी आपल्या सत्तेचा उपयोग करा. वामन भाऊंचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील, भगवान बाबांचे लाभतील, मुंडे साहेबांचे तर आहेच. तुम्ही मला वाटतं सतरा वर्षाचे होते आदरणीय देवेंद्रजी जेव्हा त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यांच्या वडिलांची खूप नाव होतं आणि ते नागपूरमध्ये माझे बाबा नेहमी सांगायचे, आई सांगायची, त्यांच्याकडे नेहमी एक जेवण ठरलेलं असायचं. आणि आज मला वाटतं ते खूप लहान वयात त्यांचे पण वडील त्यांच्यापासून दुरावलेले आहेत आणि त्यांच्यावर खूप प्रेम प्रमोदजींनी, मुंडे साहेबांनी, सगळ्यांनी केलेलं आहे, भाजपनी केलेलं आहे. आज ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून आले. आज या पा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाच्या पाच वर्षात हा बीड जिल्हा सुजलाम सुफलाम होईल, ह्या बीड जिल्ह्याचं चित्र अत्यंत सुंदर मोहक होईल अशीच इच्छा व्यक्त करते आणि माझ्या वाढत चाललेल्या माझ्या भाषणाला विराम देते, माझ्या वाणीला विराम देते. सर्वांना हात जोडून विनंती आहे, अत्यंत शांतपणे आणि शिस्तीने आपण सर्वांनी आदरणीय मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकायचं आणि सगळ्या महिलांनी हात वर करायचे आहेत, कारण तुम्ही लाडक्या बहिणी आहेत. मुख्यमंत्र्यांचं टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करा सगळे. आणि पुरुषांनी पण तुमच्या बायकोच्या अकाउंटमध्ये पैसे येतात लाडक्या बहिणीचे, त्यांचे आभार व्यक्त करा आणि सगळ्यांनी त्यांचं स्वागत करा. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आपण गड श्री क्षेत्र गहिनीनाथ गड हा साहेबांनी दत्तक घ्यावा या याचा अर्थ हा समाज आणि हा परिसर सुजलाम सुफलम व्हावा. या ठिकाणी विशेष म्हणजे हा भक्तीचा सोहळा ठिकाणी विशेष म्हणजे हा भक्तीचा सोहळा साजरा होत असताना या गावचे सुपुत्र श्री तुकारामजी नेहरकर यांनी आजचा महाप्रसाद देत असताना सर्व समाजासाठी हा भावनेचा, श्रद्धेचा, आवडीचा आणि प्रेमाचा विषय या सर्व समाजाचं कल्याण आणि म्हणून ग्रामस्थांनी अतिशय अट्टहासाने एक साहेबांकडे याचना केलेली आहे की आमचं पाणी कधीच संपतं तेव्हा हे पाणी फक्त कुकडीचं पाणी आमच्या धरणात यावं. या प्रसंगी या परिसराची आणि ग्रामस्थांची ही एवढीच मागणी अतिशय पोटतिडकीची आहे. आपण अतिशय सर्व समाजाला चौकडून सर्व बाजूने स्पर्श केला ताई, धन्यवाद. साहेब आपल्या मनोगतामध्ये सर्व पुढचा भाग ठेवणारच आहेत, तेव्हा अतिशय शिस्तीत शांततेत माननीय मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि ज्यांनी आमच्या वारकरी संप्रदायाचं पाईक म्हणून, निवृत्तीनाथांचे गुरु म्हणून या ठिकाणी वारकरी संप्रदायाला दिशा दिली, विचार दिला, ते गहिनीनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि त्यासोबत गहिनीनाथ गडाच्या माध्यमातनं हाच वारकरी संप्रदायाचा शाश्वत विचार ज्यांनी जनाजनापर्यंत पोचवला ते संत वामनभाऊ महाराज यांच्याही चरणी मी आज नतमस्तक होतो. आणि वामनभाऊ महाराजांचं कार्य जे अव्याहतपणे या ठिकाणी गहिनीनाथ गडावरनं चाललेल्या चालवत आहेत आणि ज्यांच्या निमंत्रणामुळे आज या ठिकाणी पारगावला मी आलो, ते महंत विठ्ठल महाराज यांच्याही चरणी मी नमस्कार करतो. मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील आमच्या सहकारी आदरणीय पंकजाताई मुंडे, सन्माननीय सुरेश अण्णा धस, आमदार नमिताताई मुंडे मुंदडा, मोनिकाताई राजळे, जयदत्त अण्णा क्षीरसागर, भीमराव अण्णा धोंडे, प्रतापरावजी ढाकणे, बाळासाहेब मुरकुटे, लक्ष्मणजी हाके, शंकरजी देशमुख, समीरजी काझी, परमेश्वरजी पाटील, दिलीपजी गावडे, वीरेंद्रजी मिश्रा, अविनाशजी पाठक, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आणि विशेषतः लाडक्या बहिणींनो, आज मला मनापासनं समाधान आहे. त्र्याण्णव वर्षापासनं ज्या नारळी सप्ताहाची परंपरा आहे त्या परंपरेमध्ये या पारगावमध्ये येण्याची संधी मला मिळाली आणि त्या निमित्ताने श्री संत वामन भाऊंचा आशीर्वाद देखील प्राप्त करण्याची संधी मला मिळाली. आणि म्हणून मी खरोखर सर्व गावकऱ्यांचं आणि आसपासच्या गावातनं आलेल्याही सर्व भक्त मंडळींचं महाराष्ट्र सरकारच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो.
आपल्याला कल्पना आहे की या बीड जिल्ह्यामध्ये सप्ताहाची एक फार मोठी परंपरा आहे. खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आमच्या मीडियाचे लोक बीड जिल्ह्यातल्या काही गोष्टी वारंवार दाखवतात. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, पण त्याच वेळी जसं बीड जिल्ह्यामध्ये कधी काळी काही वाईट होतं तसं सातत्याने त्र्याण्णव त्र्याण्णव वर्ष अशा प्रकारचा नारळी सप्ताह देखील याच बीड जिल्ह्यामध्ये होतो. ही जी परंपरा सप्ताहांची, अध्यात्माची, वारकरी विचाराची, संतांची या बीड जिल्ह्याला लाभलेली आहे, मला असं वाटतं की त्यामुळेच अनेक अडचणीचा सामना करणारा आमचा बीड जिल्हा हा सातत्याने त्या ठिकाणी या भक्तीच्या रसामध्ये नाहून निघत असतो. मगाशी पंकजाताईंनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पदांवर काम करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि त्यातून या बीड जिल्ह्याशी देखील एक वेगळं नातं हे आमचं तयार झालं आहे. आणि जेव्हापासनं गहिनीनाथ गडावर येण्याची सुरुवात झाली तेव्हापासनं या नात्याला एक वेगळा अशा प्रकारचा रंग देखील त्या ठिकाणी आलेला आहे, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. मागच्या काळामध्ये गहिनीनाथ गडाचं विकासाचं कार्य ताई आपण हातामध्ये घेतलं, आता बरंच पुढे ते गेलेलं आहे, अजून भरपूर काम देखील त्या ठिकाणी करायचं आहे. पण ताईंनी आणि विठ्ठल महाराजांनी सांगितलं की मी गहिनीनाथ गड दत्तक घ्यावा. विठ्ठल महाराज, गड दत्तक घ्यायची माझी ऐपतही नाही, माझी अवकातही नाही. मी गडाला दत्तक घ्यायला तयार आहे, तुम्ही मला दत्तक घ्या आणि गडाची जबाबदारी.
आणि गडाची जबाबदारी निश्चितपणे आम्ही सगळे मिळून या ठिकाणी घेऊ आणि गडावर येणारा जो प्रत्येक भाविक आहे त्याच्या जीवनामध्ये दोन चांगले क्षण त्या ठिकाणी झाले पाहिजेत, उत्तम व्यवस्था झाली पाहिजे. आणि हा जो आमचा गड आहे हा गड एक प्रकारे ज्या गहिनीनाथ महाराजांनी या वारकरी संप्रदायाला विचार दिला त्याची एक प्रकारे सुरुवात केली असं देखील आपल्याला म्हणता येईल. अशा प्रकारच्या गडाचा उत्तम विकास झाला पाहिजे हा प्रयत्न निश्चितपणे आम्ही सुरू केलेला आहे आणि येत्या काळात तो पूर्णत्वास देखील आम्ही घेऊन जाऊ. मी आज या निमित्ताने सांगू इच्छितो की केवळ गडाचाच विकास नाही तर ताईंनी सांगितलं हेही महत्वाचं आहे की गडावर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा विकास देखील झाला पाहिजे. आमचा हा बीड जिल्हा जो सातत्याने दुष्काळाच्या छायेत आहे त्याला दुष्काळातनं बाहेर काढलं पाहिजे, आमच्या मराठवाड्याला दुष्काळातनं बाहेर काढलं पाहिजे. आणि म्हणून आपण प्रयत्न सुरू केला आणि मागच्या काळामध्ये आपलं जे हक्काचं कृष्णेचं पाणी होतं ते पाणी आपण त्या ठिकाणी आष्टीमध्ये आणण्याकरता निर्णय केला आणि आज ते पाणी आष्टीपर्यंत पोचतं आहे. पण तिथपर्यंत केवळ पोचून चालणार नाही, अख्ख्या जिल्ह्याला त्या ठिकाणी आपल्याला पाणीदार करायचं आहे आणि तोच आमचा प्रण आहे. आताच या गावच्या लोकांनी देखील मागणी केली. खरं म्हणजे आताची आमची परिस्थिती अशी आहे की एका हौदात पाणी आहे आणि प्रत्येकाला त्याच हौदातनं पाणी हवं आहे. पाणी वाढत नाहीये, मागणारे वाढतायत, त्याच्यामुळे एक मोठं संकट तयार झालंय. पण मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की संतांच्या आशीर्वादाने या मराठवाड्याला कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला आम्ही मान्यता दिलेली आहे. आता त्याचे आराखडे तयार होत आहेत आणि आमचा प्रयत्न आहे की या वर्षाच्या शेवटी किंवा पुढच्या वर्षी हे काम आम्ही सुरू करणार आहोत, ज्यातनं या मराठवाड्याला कायमचं दुष्काळ मुक्त करणार आहोत. आणि त्यासोबत आपल्याला माहिती आहे सुरेश अण्णा की या ठिकाणी एकवीस टीएमसी पाणी हे मराठवाड्याला मिळायला हवं होतं, पण ज्यावेळी आम्ही निर्णय केला त्यावेळी लक्षात आलं की केवळ सात ज्यावेळी आम्ही निर्णय केला त्यावेळी लक्षात आलं की केवळ सातच टीएमसी पाणी आहे, उरलेलं पाणी ऑलरेडी पळवलेलं आहे. पण आता काळजी करू नका, आता जे कृष्णा कोयनेला जो पूर येतो त्या पुराचं पाणी आम्ही वर्ल्ड बँकेच्या माध्यमातनं, वळण बंधाऱ्याच्या माध्यमातनं या संपूर्ण परिसरामध्ये आणण्याच्या योजनेला मान्यता दिलेली आहे. आणि या मे महिन्यामध्ये त्याचं टेंडर देखील आम्ही काढतो, ज्यातनं हे सगळं पाणी त्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं मराठवाड्याकडे आणू. आणि हा जो सगळा पश्चिम महाराष्ट्राशी लगत अशा प्रकारचा मराठवाड्याचा भाग आहे किंवा नगर जिल्ह्याशी लगत जो भाग आहे, याला दोन्ही बाजूने, एकीकडे नगर जिल्ह्याच्या बाजूने आणि दुसरीकडे सोलापूरच्या बाजूने आपण हे पाणी जे आहे उजनी धरणातनं ते या ठिकाणी आणू. अशा प्रकारचा जवळपास म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल तीस टीएमसी पाणी हे त्या ठिकाणी वळण बंधाऱ्याच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत आहे. आणि म्हणून हा जो काही एक साधारणपणे विवाद असतो, कुठेतरी नगर जिल्हा आणि नाशिक आणि नगर एकत्रितपणे आणि मराठवाडा एकीकडे, अशा प्रकारच्या ज्या भानगडी होत असतात या कायमच्या आपल्याला त्या ठिकाणी संपवायच्या आहेत. आज कुकडीच्या संदर्भात आपण या ठिकाणी मागणी करतात. कुकडीच्या संदर्भात ऑलरेडी प्रचंड स्ट्रेस त्या कुकडीवर आहे आणि असं असताना याचं पाणी त्याला आणि त्याचं पाणी याला, म्हणजे याची टोपी त्याच्या डोक्यावर आणि त्याची टोपी याच्या डोक्यावर, असं न करता खऱ्या अर्थानं तुमच्या हक्काचं पाणी हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपलं सरकार या ठिकाणी करून दाखवेल. आणि या मराठवाड्यातल्या या पिढीने दुष्काळ पाहिला, पण मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही, अशा प्रकारचा या ठिकाणी संकल्प आम्ही केला आहे. आणि म्हणूनच हा जो संकल्प आहे हा पूर्ण करण्याकरता संत वामन भाऊंसारख्या संतांचा आशीर्वाद देखील पाठीशी असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. संतांचा आशीर्वाद हीच खरी आपली शिदोरी आहे. आपला देश, आपला धर्म, आपली परंपरा, आपली संस्कृती ही जिवंत राहिली, कारण.
आपली संस्कृती ही जिवंत राहिली. कारण कितीही आक्रमण झाले तरीही आपल्या संतांनी मार्ग सोडला नाही आणि संतांनी दाखवलेला मार्ग हा समाजाने देखील सोडला नाही. आणि म्हणून कितीही दुष्काळ असला तरी आमचे सप्ताह होतात, सुविचार लोकांच्या कानी जातात, लोक एकत्रित येतात. आणि या सप्ताहांचा सगळ्यात महत्वाचा भाग जर काही असेल तर सर्व समाजाचे लोक एकत्रित असतात. कुठलाही भेदभाव आमच्या वारकरी संप्रदायाने कधी ठेवला नाही. कधी वारकरी संप्रदायाने तू कोणत्या जातीचा आहे, तू कोणत्या समाजाचा आहे, तू वरचा आहे की खालचा आहे हे कधीच विचारलं नाही. त्या ठिकाणी येणारा प्रत्येक व्यक्ती हा वारकरी असतो आणि या ठिकाणी येणारा प्रत्येक व्यक्ती हा गहिनीनाथ गडाचा त्या ठिकाणी अनुयायी असतो, संत वामन भाऊ महाराजांना नतमस्तक होणारा असतो. आणि म्हणूनच ही जी परंपरा आहे ही समाज बनवणारी परंपरा आहे, समाज तोडणारी परंपरा नाही. आणि म्हणूनच त्र्याण्णव वर्ष तोडणारी परंपरा नाही आणि म्हणूनच त्र्याण्णव वर्ष अव्याहतपणे परंपरा चाललेली आहेत. आणि आमचे मुस्लिम बांधव देखील या परंपरेमध्ये या ठिकाणी सामील झालेले आहेत. ही देखील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी आज या निमित्ताने आपल्या सर्वांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि आपल्याला मी या निमित्ताने एवढंच आश्वासित करतो, विठ्ठल महाराज आपण जेव्हा जेव्हा आम्हाला बोलवाल तेव्हा तेव्हा तर येऊच, पण एखाद वेळेस तुम्ही बोलवायला विसरलात तर या ठिकाणी भक्त म्हणून स्वतःहून देखील येऊ, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि गडाचा आणि गडाच्या अनुयायांचा विकास आम्ही सगळे मिळून निश्चितपणे करू हा विश्वास आपल्याला देत पुन्हा एकदा वामन महाराज वामन भाऊ महाराजांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपल्याला वामन भाऊ महाराजांनी नक्की दत्तक घेतलेलं आहे. हे अगोदर इलेक्शन पूर्वीच मी हे सांगितलं होतं की या राज्याचे मुख्यमंत्री परत श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबच होतील, म्हणून बाबांनी तो शब्द पूर्ण केला. कशी परिस्थिती असो, प्रतिकूल परिस्थितीतून देखील अतिशय आपण अनेक संकटाचा सामना करत या ठिकाणी आलात. आपण गडाचे दत्तक आणि गड आपला दत्तक या प्रसंगी सर्व समाजाने अतिशय शिस्तीचं पालन करायचंय, प्रसाद घ्यायचा आहे.
तो प्रसाद घेत असताना हा वामनभाऊ महाराजांचा प्रसाद आहे. साहेब जाईपर्यंत शांत राहायचे आहे. साहेबांना जा, जात असताना कोणीही.